आज आलतो बघा सकाळी शेतामध्ये. शेतामध्ये बघितलं सोयाबीनला का नाही तांबेरा नावाचा रोग कनी चालू आहे बघा. म्हणजे आता हा येण्यासाठी प्रक्रिया चालू आहे आणि हा रोग एवढा फास्ट आहे की नाही, जर ऊन पडलं का नाही दोन दिवसात म्हणजे पूर्ण शेतात होतोय हा रोग. ताबडतोब फवारणी करायची होती, त्यासाठी मी औषधं आणायला औषध दुकानाकडे जात होतो बघा. इथे दुकानात आलो, त्यासनी व्हिडिओ दाखवला. मी म्हटलं हे लक्षात लगेच थांबायला पाहिजे, अशी औषध द्या, हे जास्त होता कामा नये. मग त्यांनी सगळी औषधं त्यांनी काढून दिली बघा. हे बघा कोणत्या कोणत्या प्रकारची औषधं आहेत. ही औषधाचं बिल करायचं चालू होतं. सगळ्या औषधाचं मिळून कनी नऊशे साठ रुपये झालं. शेतकऱ्याला एका फवारणीसाठी कनी एक हजार रुपये खर्च करायला लागतात, तरी पण शेतीला दर नाही. मग औषधं घेऊन आलो शेतामध्ये, पंप तेन घेऊन आलो. औषधं कशी कशी मापायची सगळी बघितली. मापात पाप करून चालत नाही, जेवढं लिहिले तेवढंच मापात टाका लागते पंपात. पंप त्याने भरून घेतला आणि फवारणी करायला निघालो बघा. शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना कनी काळजी घ्या, पायामध्ये बूट तेन घाला आणि फवारणी कनी अशी करा व्यवस्थित सगळ्या ठिकाणी जायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून कनी त्या फवारणीचा उपयोग होईल आणि पिकाला जोर लागेल. मग त्यानंतर इथं स्टँडवर आलतो बघा बजाच्या दुकानात. केस कटिंग करायची होती आणि दाढी जरा कोरायची होती. इथं गर्दी जास्त असल्यामुळं बजा काय म्हटला, केस काय कापणार नाही म्हटला, दाढी तेवढी कोरूया. मग ठीक आहे म्हटलं, भावाला दाढी तर कोरून दे. हे बघा स्टाईल किंग ॲक्स कसा आहे बजा, येईल तेव्हा नुसती कायम गर्दी असत्या. मग त्यानंतर ना दाढीतून कोरून घेतली बघा. मग मंडळाजवळ आलतो बघा. ही माळवाडीवरचे कार्यकर्ते आहेत, शिवगर्जना तरुण मंडळ याचे कार्यकर्ते कसे आहेत बघा. तिथं आलता सँडी, सँडीला जरा उभार म्हटलं फोटो काढूया. त्यानंतर ना गणपतीच्या पाया पडायला गेलो, गणपतीचं दर्शन घेतलं. गणपती बाप्पा मोरया, एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
हळदी कुंकू घेऊन हवे अंबाबाई नऊ किती. हळदी कुंकू घेऊन हवे.